नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपल्या पूर्वजन्माची निशाणीसुद्धा आपल्याला या जन्मात आपल्यासोबत असण्याची ही असतात दहा लक्षणं. तर मी तुम्हाला अशी दहा लक्षणं सांगणार आहे की जी लक्षणं आपल्या पूर्वजन्माची निशाणी आहेत आणि या जन्मातसुद्धा ते आपल्यासोबत आहेत किंवा असण्याची ती दहा लक्षणं मी तुम्हाला सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओसाठी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, तुमच्या पूर्वजन्माची निशाणी तुम्हाला या जन्मात आहे का, हे कसं ओळखायचं किंवा तुम्हाला माहिती आहे का? तर आजच्या व्हिडिओत आपण हे जाणून घेणार आहोत की आपल्या मागच्या जन्माचं काही ना काही तरी नक्कीच आहे आणि या अशा निशाणी तुमच्यासोबत या जन्मातही आहेत का, की जेणेकरून यातील एक एक माहिती तुम्हाला अगदी बारकाईने समजून येईल. आपल्या शरीरावरील बर्थ मार्क म्हणजेच आपली जन्मखूण, तुमच्या शरीरावर कोणतीही जन्मखूण आहे तरीही जी आहे ती मागील जन्मातील काही ना काही घटनांमध्ये तुमच्यासोबत काही ना काहीतरी नक्की घडलेलं होतं. मग ती काही खास जखम झाली असेल किंवा मार लागलेला होता तर त्याची अशी निशाणी असेल आणि याचा संबंध जो त्या मागील जन्मापासूनचा आपल्या जन्मी खून या शब जन्मात सुद्धा असू शकते. म्हणजे असं की जर समजा आपल्याला मागच्या जन्मात आपला ॲक्सिडेंट झालेला असेल किंवा आपल्याला कुठे लागलेलं असेल किंवा ज्या काही कारणाने आपल्या आपला मागच्या जन्मात मृत्यू झालेला असेल तर त्याची जी काही खूण असते ती ह्या जन्मात आपल्याला मिळते. आपण म्हणतो बघा की हे नाव नावकरी जन्माला आलेलं आहे, याला अशी खूण आहे, त्याला तशी खूण आहे, याच्या पाठीवर तुळशीचं पान आहे किंवा याला तिळे, याला असं आहे किंवा एक काय म्हणतो आपण की मेल्यानंतर आपण अशी खूण केली होती किंवा हाताची पाच बोटं ओढली होती, कुंकवाची होती वगैरे वगैरे बरेचसे जुने लोकं बरेचसे काही बोलायचे. तर मग अशी काही जर खूण असेल ना तर ती ह्या जन्मात आपल्याबरोबर असते. एखादं बाळ जन्माला आल्यानंतर बोलतात बघा की हे नावकरी आलं आहे बाबा, ही त्यांची खूण घेऊन आलं आहे किंवा ते वारले त्यावेळेस आम्ही असं असं केलं होतं किंवा पाठीला कुंकवाची बोटं लावलेली होती किंवा असं वगैरे ह्या गोष्टी केलेल्या असतात. तर मग तर ती जन्मखूण आपल्यासोबत या जन्मात तरी नक्कीच असते.
तुमच्या शरीरावर एखादा मोठा असा तीळ असेल, कोणता काळा डाग असेल किंवा अजून काही असेल ना, तर यामागे जन्माची खूण म्हणून ओळखली जाते. आणि दुसऱ्या नंबरची निशाणी आहे ना, तर ती म्हणजे तुमच्या आवाजातील तुमच्यासोबत असं काही घडत असेल तर असं मानलं जातं की मागील जन्मांतील या जन्मांतील चालून आलेली निशाणी आहे आणि तुमच्या जन्मकुंडलीमधील पाचवे घर पाहावे लागेल, त्यामध्ये कोणत्या पद्धतीचा योग मिळालेला आहे. तर हा आहे तुमच्या मागील पूर्वजन्मातील या जन्मात फॉरवर्ड झालेला आहे. कारण की आपण आपल्या आयुष्यात काय केलेलं आहे, पाठीमागे काय नाही, काय होती आपली जन्मखूण, काय होती आपला त्या आयुष्यातून आपण बाजूला जाताना किंवा त्या आयुष्य संपवताना आपल्याला काय खूण होती काय नव्हती, यानुसार आपलं सगळं मार्गक्रमण घडत असतात. आपण कोणी कोणी काय म्हणतं की बाबा चला माझे सासरे माझ्या पोटी आले, माझी सासू आली, माझा दीर आला, किंवा आपण असं म्हणू शकतो ना की जे पूर्वज असतात आपले, तर त्यांच्यापैकी कोणी असं आलेलं असतं किंवा ते त्यांची निशाणी घेऊन येतात ना, तर ती असते आपली जन्मखूण, किंवा आपण असो कोणी असो असं असतं.
आणि तिसरी निशाणी आहे ती म्हणजे खूप महत्त्वपूर्ण आहे. ती अशी आहे की ज्या लोकांना खूप मोठ्या उंचीच्या असताना स्वतः पाण्यापासून त्यांना खूपच भीती वाटते ना, तर अशा लोकांचं मागील आयुष्य याच कारणामुळे समाप्त झालेलं असतं. आता समजा आपण एखादी व्यक्ती आहे आणि एखादी व्यक्ती पाण्याला घाबरते, आगीला घाबरते, किंवा आपण काय म्हणतो ना की फास्ट गाडी चालली की त्याला घाबरती का, तर मग ते का घाबरतं की समजा एखाद्याचा पाण्यात पडून मृत्यू झालेला असेल किंवा एखाद्याचा आगीत जळून मृत्यू झालेला असेल किंवा एखाद्याचा ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू झालेला असेल, तर ज्या गोष्टीने ज्या गोष्टीची आपल्याला भीती वाटते ना, तर त्या भीतीने किंवा त्या गोष्टीने आपला मागच्या जन्मामध्ये आपला मृत्यू झालेला असतो आणि त्यामुळे तीच जन्मखूण आपण ह्या जन्मात ती घेऊन आलेलो असतो. आणि कुठे ना कुठेतरी त्या गोष्टींमुळे आपलं आयुष्य संपलं होतं. अशा लोकांना त्यांच्या मागील जन्मात या कारणामुळे त्यांचं जीवघम व्हावा लागलेला होत असतो आणि त्यांना कमीत कमी पुढील तीन चार जन्मांपर्यंत त्याचा हा त्रास नक्कीच सतावत असतो. किंवा एखाद्याला मारून टाकलेलं असेल, एखाद्याच्या डोक्यामध्ये कोणी काही मारलेलं असेल किंवा काय, तर आपण म्हणतो बघा एखादं पडण्या पडायला पण घाबरतं, मग एखादं व घरावरून पडून किंवा शिडीवरून पाय सरकून वगैरे असं पण कोणीतरी पडल्याने सुद्धा हे होऊ शकतं. आपण काय म्हणतो त्याला त्याची निशाणी मिळू शकते किंवा त्याचा त्याचा मृ त्याच्यामुळे मृत्यू झालेला असतो, तर त्यामुळेही असं होतं. चौथी निशाणी आहे का ती म्हणजे ओळखीचा आवाज. जर तुम्हाला कधी कधी असं जाणवलं ना की एखाद्या व्यक्तीला पाहून तुम्हाला काही कोणत्या ठिकाणच्या जागेला पाहून तुम्हाला असं वाटतं की मी यापूर्वी या अगोदर इथं कधीतरी आलेलो आहे किंवा आलेली आहे, किंवा तुमच्या अंतर्मनात ती तुमच्या जी मनातली जी भावना आहे ना, तर ती तुम्हाला सांगते की एक व्यक्तीच बघून तुम्हाला ह्या व्यक्ती ठीक नाही, हा व्यवस्थित नाही, तर ही भावना तुमच्यामध्ये निर्माण होते. हे तुमच्या मागील जन्माचा जो व्यवहार असतो ना, तर त्या व्यक्तीसोबत तुम्ही घालवलेला आहात तो तुम्हाला मागचा जन्मच या जन्मात होत आहे. कारण आपण जसं समजा या जन्मामध्ये आपण एखाद्याशी हे करतो,
पाचवी निशाणी आहे ती म्हणजे तुमच्या हाताच्या तळव्यावरती लाईफलाईन आहे. तर विश्वास ठेवा की तुमचा जन्म किंवा तुमचा माझ्या जन्माच्या कॅरी फॉरवर्ड संकेत आहे. तुमच्या मागील जन्माचा हिशोब किंवा हिसाब किताब अजूनही बाकी आहे. हे तुम्हाला कसं समजायचं की तुमची जी काही नातीगोती आहेत, तुमचे ज्या प्रकारचे रिलेशनशिप असतील, तुमचे नवरा बायको किंवा गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड अशा ठिकाणातील येतील, तिथपर्यंत तुम्हाला पोहोचणे अशक्य होतं. जर तुम्ही आज विचार केला की तुमचं लग्न या पुरुषाशी झालं आहे. मागील जर तुम्ही विचार केला तर तुम्हाला असं वाटू शकतं की माझं लग्न या पुरुषाशी किंवा या स्त्रीशी होऊ शकलं नसतं. ते अशा ठिकाणावरून येतं की तुमच्या घरापासून, तुमच्या परदेशापासून खूपच लांबचं असतं आणि तिथपर्यंत तुमचं पोहोचणं एखाद्या चमत्कारापेक्षा वेगळं असू शकत नाही, जसं की माझ्या बाबतीत झालं आहे. माझंही लग्न झाल्याच्या नंतर मी म्हणजे मला ज्या भागात दिलेलं आहे तर कधी हा विचारही केला नव्हता की या भागामध्ये आपण येऊ म्हणून, कारण की माझी नातीगोती सगळी माझ्या माहेरच्या भागात आहेत, सगळी नातीगं, फक्त मीच एकटी अशी आहेत की मी एवढ्या लांब आलेली. तर माझंही असं मागच्या जन्माचं किंवा काही ऋण असू शकतं की मी इथपर्यंत आली. सहावी निशाणी आहे ती म्हणजे तुमच्या लहानपणापासूनच्या अशा काही आठवणी आहेत, काही असे प्रसंग आहेत जे तुमच्यासोबत कधीही घडलेले नाही, पण तुम्हाला त्यातील काही घटना तुमच्या आठवणीत पण तुम्हाला त्यातील घटना किंवा तुमच्या आठवणी ज्या आहेत त्या तुम्हाला असं वाटतं की कदाचित हे माझ्या लहानपणी घडलेले आहेत, किंवा तुम्ही व तुमचं मन हे जाणतं असतं की या घटना प्रत्यक्षात या आयुष्यातही कधीही झालेल्या नाहीत. हा संकेत देखील किंवा या आठवणीसुद्धा तुमच्या मागच्या जन्माचे रिकॉल आहेत. तर अशा प्रकारे आपण आपल्या जन्मांच्या या निशाणी किंवा या जन्मातसुद्धा ज्या आपल्या दहा लक्षणं जे असतात ना की त्या आपल्याला आपल्या मागच्या जन्माची निशाणी आपल्यासोबत असल्याची आठवण करून देतं. तर तुमच्याही बाबतीत जर असं काही घडत असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.